श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या नऊ ऑगस्टला साजरी करण्यात येणार आहे नारळी पोर्णिमा. या दिवशी रक्षाबंधन देखील असणार आहे. हा दिवस जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. बहीण भावाच्या नात्यामध्ये अतूट प्रेम निर्माण करणारा हा दिवस आहे. तसेच या दिवशी रक्षाबंधन देखील आलेलं आहे आणि या दिवशी नारळी पोर्णिमा देखील आहे. तर नारळी पोर्णिमा हा भारतातील किनारी प्रदेशात प्रामुख्याने मराठी आणि गुजराती समुदायामध्ये साजरा केला जाणारा एक पारंपरिक सण आहे. सप्टेंबरमध्ये येणाऱ्या श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. ऑगस्ट किंवा सप्टेंबर या दोनपैकी एका महिन्यामध्ये हा सण येतो. नारळी पोर्णिमा म्हणजे मान्सून ऋतूचा शेवट आणि तो समुद्राच्या स्वामी वरुणा वरुणाला समर्पित आहे. हवा हवामानाच्या परिस्थितीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि कधीकधी या ऋतूमध्ये वादळांपासून संरक्षण मिळण्यासाठी मासेमार जे आहेत तर ते समुद्राला प्रार्थना करतात आणि त्या समुद्राला एक नारळ ते अर्पण करत असतात. तसेच या दिवशी रक्षाबंधन देखील असते आणि या दिवशी बहीण भावाचे नाते अतूट होण्यासाठी बहीण भावाला भावाच्या मनगटावरती राखी बांधत असते आणि भाऊ तिचं रक्षण करण्याचं वचन देत असतो. तर या दिवशी पहा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही प्रभावी वस्तू ज्या आहेत तर त्या टाकून आंघोळ करायची आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जर काही वस्तू टाकून आंघोळ केली तर कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात, अडचणी दोष हे दूर होऊन जातात, संकट, करणीबाधा, शत्रुपीडा यासारखे दोष जे आहेत ते सुद्धा दूर होऊन जातात. आपल्या सात जन्मांचे दारिद्र्य नष्ट होऊन जाते. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, श्रावण महिन्यात येणारी जी पोर्णिमा आहे तर हिला विशेष महत्त्व दिलं जातं. हा दिवशी रक्षाबंधन साजरं केलं जातं. या श्रावणी पौर्णिमेला नारळी पोर्णिमा असंही म्हटलं जातं. तर ही जी नारळी पोर्णिमा आहे तर हिचा प्रारंभ जो आहे तर तो उद्या म्हणजे शुक्रवारी आठ ऑगस्टला होणार आहे. आठ ऑगस्टला हिचा प्रारंभ जो आहे तर तो दोन वाजून बारा मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती जी आहे तर ती नऊ ऑगस्ट रोजी स दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार ही जी तिथी आहे तर ती नऊ ऑगस्ट रोजी साजरी करण्यात येणार आहे. परंतु ज्यांना सत्यनारायण करायचं आहे त्यांनी आठ ऑगस्टलाच हे सत्यनारायण करायचं आहे, कारण सत्यनारायण हे आपण प्रदोष काळामध्ये करत असतो. पहा, पौर्णिमेच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे.
परंतु प्रत्येकालाच पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य होत नाही. जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य असेल तर तुम्ही नक्की पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर नसेल शक्य तर तुम्हाला घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू मी सांगणार आहे तर त्या टाकून आंघोळ ही करायची आहे. त्या त्या वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतकंच पुण्य आपल्याला प्राप्त होते. आपल्या पापांचा नाश होऊन जातो. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होऊन जाते. आपल्या घराची प्रगती व्हायला सुरुवात होते. जर पहा आपण जर अशा आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आंघोळ केली तर आपल्या कोणत्याही कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होऊ लागतात. म्हणजेच आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ कधी कधी मिळत नाही. तर अशा वेळेस पहा, ज्यावेळेस आपण असे काही उपाय करतो तर त्याचे फळ हे आपल्याला नक्की प्राप्त होते. आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप पैसा, संपत्ती, ऐश्वर मिळावं, सुख, शांती, समृद्धी घरामध्ये नांदावी अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि त्यासाठीच माणूस हा धडपड करत असतो, खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. परंतु या सर्वाला नशिबाची साथ मिळणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस अशा काही विशिष्ट तिथी असतात त्यावेळेस जर आपण असे विशेष स्नान केले तर त्याचे पुण्यफळ आपल्याला पटकन प्राप्त होते. आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात, आपले अडलेली कामे पूर्ण होतात. त्याचबरोबर आपण जर एखादं महत्त्वाचं काम करायला गेलो की त्यामध्ये आपल्याला यश देखील प्राप्त होते. बऱ्याच वेळा काय होतं की आपण महत्त्वाचं काम करायला जातो आणि त्यामध्ये आपल्याला नेहमी अडथळे निर्माण होतात. तर हे अडथळे दूर होण्यासाठी त्याचबरोबर आपल्या जो शत्रू आहे तर तो शत्रू आपली प्रगती झालेली त्याला कधीच खपत नसते, म्हणजेच त्याला जळजळ होत असते आणि तो शत्रू आपल्या आसपासही असू शकतो, आपले आजूबाजूचे असू शकतात, आपले घरातले असू शकतात किंवा इतर कोणीही असू शकतं, परंतु त्यांना आपली प्रगती झालेली ही देखवत नसते. आणि अशा शत्रूंचा नाश होण्यासाठी आपल्याला जर कोणाची करणी बाधा झाली ती दूर होण्यासाठी, त्याचबरोबर नकारात्मकता आपल्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात साठलेली असेल तर ती दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. तर पहा, आपलं रक्षण होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये या ज्या काही वस्तू मी सांगणार आहे तर त्या तुम्हाला टाकून आंघोळ करायची आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तात जरी उठले तरीसुद्धा चालेल. या वेळेमध्ये तुम्हाला स्नान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर ब्रह्मवेळेमध्ये जर तुम्हाला स्नान करणं शक्य नसेल तर तुम्हाला आठ वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. ते गार गरम तुम्ही जसं घेता त्या पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. गंगाजल हे पवित्र गंगेमधून तुम्ही घेऊन आलेलं असाल तर तर ते पण चालणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे पवित्र गंगेमधून आणलेलं पाणी नसेल किंवा मग तुम्ही एका पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या त्या ठिकाणीसुद्धा तीस ते चाळीस रुपयाला गंगाजलची बॉटल मिळून जाते, तिथून आणली तरीसुद्धा चालेल. तर ते पाणी तुम्हाला एक ते दोन चम्मच हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या पाण्याने आंघोळ केल्यानंतर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतकं पुण्य प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्याला टाकायचे आहे, तसेच तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्या असतील तर त्या टाकायच्या आहेत किंवा मग गुलाबजल असेल तर ते टाकायचं आहे. या दिवशी गुलाबजल आंघोळीच्या पाण्यात टाकण्याला विशेष महत्त्व आहे, कारण पोर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी गुलाबजल आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे किंवा अत्तर जरी टाकलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर थोडीशी हळद देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण हळद टाकतो त्यावेळेस आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्याचबरोबर तुम्हाला काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे, कारण काळे तीळ हे पितृदोष दूर करतात. पितृदोष जर तुमच्या घरावर लागलेला असेल तर तुमच्या घरामध्ये कोणतीही गोष्टी, कोणतीही प्रगती तुमच्या घराची होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मुलांचे विवाह जुळत नाही, शुभकार्य होत नाही, अशा बऱ्याच समस्या आपल्या घरामध्ये जाणवतात. त्यामुळे पितृदोष जर असेल तर तुम्ही नक्कीच आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत, काळे तीळ थोडेसे चिमूटभर टाकून आंघोळ करायचे आहे. या सर्व वस्तू टाकून आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करताना हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करून झाल्याच्या नंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जर सेवा करणं शक्य झालं तर तुम्हाला या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी सेवा करायच्या आहेत. तर या दिवशी तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामसुद्धा तुम्हाला या दिवशी म्हणायचं आहे. ह्या ज्या काही सेवा आहेत त्यासुद्धा आपल्याला या दिवशी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.